आजचा abhang आहे. काय नव्हे करिता तुज, आता राखे माझी लाज. मी तो अपराधाची राशी, शिखा अंगुष्ठ तो पाशी. त्राहे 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 मज कृपा दृष्टी पाहे. तुका म्हणे देवा सत्य घावी आता सेवा. याचा अर्थ आहे, भगवंता तुला काय करता येणार नाही असे नाही, म्हणून माझे लज्जारक्षण करा. मी तर नखशिखांत अपराधाची मूर्ती आहे. देवा माझ्याकडे कृपादृष्टीने पहा आणि माझे रक्षण करा असे मी त्रिवार सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, आता मजकडून खरी सेवा करून घे. हरिभक्त हा नम्रतेने स्वतःला भगवंताच्या सेवेसाठी पात्र समजत नाही, म्हणून त्याच्या तोंडून हृदयात असलेल्या नम्र भावना शब्दरूपाने या अभंगात वर्णन केल्याप्रमाणे भगवंतासमोर व्यक्त होतात. आध्यात्मिक उन्नती करावयाची असल्यास हा नम्रपणा आपण उन्नत हरिभक्तांकडून शिकला पाहिजे. असेच एक महान भक्त बळी महाराज म्हणतात, तस्य महानुभावस्यानुकथामृतिकषायां को वास्मद्विधा परिण भगवत अनुग्रह उपजीगमिष्यतीति. अर्थात ऐहिक सुखोपभोगावर अत्यंत आसक्त असलेले, त्रिगुणांच्या प्रभावाने प्रदूषित झालेले आणि भगवंताची कृपा प्राप्त न झालेले आम्हासारखे पुरुष भक्त शिरोमणी प्रल्हाद महाराजांनी दाखवलेल्या सर्वश्रेष्ठ मार्गाचे अनुसरण करू शकत नाहीत. अशी हरिभक्तांची अपात्रतेची भावना भगवंताचे चित्त आकर्षित करते. जय हरी vitthal.